गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जे न्यू अपडेट आलेली आहे आरोग्य विभागामध्ये जी पदभरती होणार आहे आचारसंहितेनंतर 2026 मध्ये, त्या संदर्भात महत्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये सार्वजनिक आरोग्य भरतीकरिता वेगवेगळ्या पदांकरिता आपण ऑनलाईन बॅचेस स्टार्ट केलेले आहेत. यामध्ये ANM, JNM असेल, MPW, स्वच्छता निरीक्षक, स्टाफ नर्स, औषध निर्माता अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, गट क आणि गट ड दोन्ही पदांच्या आपण बॅचेस या ठिकाणी तांत्रिक विषयासहित ऑनलाईन बॅचेस आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर आपल्याला ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आहे. व्हॉट्सअप करायचं किंवा कॉल केल्यानंतर आपल्याला अजून डिटेल इन्फॉर्मेशन एक एक्झाम विषयी दिली जाणार आहे. ठीक आहे, तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर जे अपडेट आलेली आहे, आपण अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की 5000 पदांची भरती आरोग्य विभागांतर्गत होणार आहे. तर यामध्ये आपण बघू शकता या ठिकाणी प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, कॅबिनेट मंत्री आरोग्य विभागाचे, यांनी कधीचं अपडेट आहे 15 नोव्हेंबर 2025 आहे. ओके, राळेगण सिद्धी या ठिकाणी त्यांनी भेट दिली असता जनतेच्या आरोग्य सेवेचा वेगवान निर्णय असेल. आज राळेगण सिद्धी या ठिकाणी पद्मभूषण माननीय श्री अण्णा हजारे यांची सदिच्छा भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचं सुद्धा उद्घाटन केलं. त्या ठिकाणी कोण कोण उपस्थित होतं आपण बघूया. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आधीच राळेगण सिद्धीतील नागरिकांकडून प्राथमिक आरोग्य केंद्र तात्काळ सुरू करण्याबाबत सूचना केली होती. त्याबाबत स्वतः तातडीने त्यांनी लक्ष घालून प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यान्वित करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे काम आदरणीय अण्णा हजारेंच्या मार्गदर्शनाखाली उत्तम चालू आहे. महाराष्ट्रातील एकूण, आता येलो कलर मध्ये आपल्याला दिलेलं आहे, ठळक दिसत असेल, महाराष्ट्रातील एकूण पद मान्यता म्हणजे आरोग्य विभागांतर्गत 5000 पदांची असल्याने त्याला अर्थ विभागाची मान्यता लागते. या मान्यतेची फाईल अंतिम टप्प्यात असून ओके त्याला मंजुरी देण्यासंदर्भात ही फाईल अर्थ विभागामध्ये पाठवण्यात आलेली आहे. या विभागाची मान्यता मिळाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक असलेलं कर्मचारी सुद्धा उपलब्ध होणार आहेत. तर या प्रसंगी कोण कोण उपस्थित ते आपल्याला महत्वाचं नाहीये. सगळ्यात महत्वाचं आहे त्यांनी जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन त्यांच्या ट्विटरला दिलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि या संदर्भात पेपरला सुद्धा माहिती आली होती की आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ रिक्त आहे, ते संदर्भात कामावरती ताण निर्माण होत आहे किंवा आरोग्य सेवेचा जो मिळायला पाहिजे नागरिकांना त्या मिळत नाहीत, त्यासाठी 2 वर्ष झाले, म्हणजे कोविड नंतर ही मेगा भरती होणार आहे. कोविडमध्ये 2019-20 मध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांनी एक्झाम सुद्धा ती 13,000 पदभरतीची दिली होती. तर त्यामध्ये आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका, स्वच्छता निरीक्षक, ANM, JNM, MPW या सगळ्या पदांचा समावेश होता. तर त्यावेळेस आपण अभ्यास नसेल आपला कदाचित किंवा थोड्याफार मार्काने आपलं सिलेक्शन झाले नसेल तर हे परत एकदा संधी आलेली आहे. या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. त्याकरिता येणाऱ्या काही दिवसामध्ये मी म्हणेल आचारसंहिता संपल्यानंतर 2 डिसेंबर नंतर ही जाहिरात अपेक्षित आहे, तोपर्यंत याची मान्यता वगैरे मिळणार आहे. तर आपल्याला पूर्वतयारी करायची आहे, म्हणजे अभ्यासाला सुरुवात करायची आहे. कशा स्वरूपाचा पेपर होऊ शकतो त्याकरिता आपल्याला 2013 ते 2022 पर्यंत जे काही एक्झाम झालेली आहे आरोग्य विभागाची त्याचे सर्व TCS असेल किंवा IBPS पॅटर्ननुसार जे एक्झाम झाल्या त्यांचे पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे, अनालिसिस करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक विषयामधील प्रत्येक टॉपिक वरती कशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे तो कसा आपल्याला टॅगल करायचा आहे, जेणेकरून आपण येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवू शकणार आहोत. तर याचं या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे की 200 पैकी 180 प्लस आपल्याला टार्गेट ठेवायचा आहे. तर मग यामध्ये कोणकोणते विषय असतात, तर मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, GK आणि तुमचा टेक्निकल, प्रत्येक पदाचा टेक्निकल विषय या ठिकाणी असणार आहे. मग आता तो जाहिरात आल्यानंतर आपल्याला कळणार आहे 60-40 चा रेशो आहे का 80-10 80-20 चा रेशो आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, रेशो कसाही असो परंतु आपल्याला सब्जेक्ट सर्व कॉमनच आहेत, म्हणजे 5 जर कॉमन विषय आणि तुमचा 6वा टेक्निकल, तर सिलेबस पण सेम, काही या ठिकाणी चेंजेस नसतात. तर आपल्याला प्राथमिक तयारी काय करायची आहे परीक्षेच्या दृष्टीने, तर सर्वप्रथम तुम्ही बेसिक पुस्तकं कंप्लीट करा, म्हणजे 5वी ते 10वी पर्यंत सगळे स्टेट बोर्डचे बुक वाचा. त्यानंतर रेफरन्स बुक जे मी सांगणार आहे याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आरोग्य विभागाकरिता, नेमकी कोणती पुस्तके तुम्हाला संदर्भ ग्रंथ म्हणून वापरायची आहेत. आणि परीक्षा बघा, डिसेंबरमध्ये जर जाहिरात आली तर परीक्षा TCS किंवा IBPS मार्फत होईल, आणि जर डिसेंबर नंतर जाहिरात आली म्हणजे पुढच्या वर्षी 2026 मध्ये जर जाहिरात येणार असेल तर ही परीक्षा 100% गट क आणि गट क पदांची एमपीएससी मार्फत कंडक्ट केली जाणार, म्हणजे ती ऑफलाईन होणार आहे. TCS किंवा IBPS मार्फत जर घेतली तर ती ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम होणार आहे. तर आपल्याला सर्व महत्वाची माहिती सांगितलेली आहे. त्या अंतर्गत वेगवेगळ्या पदांची पदभरती होणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक करिता 12वी नंतर SI चा कोर्स, MPW करिता ज्यांचा 12वी सायन्स झालेला आहे, मुलां मुलींकरिता दोघांकरिता फॉर्म भरता येणार आहे. ज्यांचा डी फार्म झालेला आहे त्यांना फार्मसिस्टसाठी, ज्यांचा DMLT चा कोर्स झालेला आहे त्यांना लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, त्यानंतर ANM JNM चा कोर्स झाले त्यांना त्या पदाकरिता अप्लाय करता येणार आहे. या सर्व बॅचेस OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट झालेल्या आहेत. तर आपल्याला ही बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, बॅचला जॉईन व्हा आणि योग्य ते मार्गदर्शनाखाली अभ्यासाला सुरुवात करा. ओके, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि इंस्टाला फॉलो करा. Okay, thank you.